मित्रांनो इकडं जो जोरदार लावणी चालू आहे. आता सध्या दोन दोन तीन महिने तरी कोकणातली माणसं सध्या बिझी असणार भातबीत लावण्यात. मित्रांनो म्हैसोंडे गावातला सुंदरसा निसर्ग. इकडे आहे म्हैसोंडे गाव आणि इकडे आहे वाघवेवाडी नंबर एक. आणि मित्रांनो आजी आजोबा सकाळी लवकर आले होते. उद्या किती लावून झालं आहे. दिसला दिसला दिसला, बघा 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 हा बघा केवढा आहे. ही भाताची दाढ बोलतो आम्ही, तुमच्याकडे काय बोलतो काय माहिती नाही. तर एका दाडाची चिखल झाली एका चोंड्याची. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो आता आहे म्हैसोंडे या गावात. तर मित्रांनो आलो होतो रे रेशन न्यायला. तर मित्रांनो हे बघा इकडं लावणी चालू आहे, दाखवतो तुम्हाला दोन मिनटं. मित्रांनो इकडं जो जोरदार लावणी चालू आहे. आता सध्या दोन दोन तीन महिने तरी कोकणातली माणसं सध्या बिझी असणार भातबीत लावण्यात. हे बघा इकडे पण आहेत, तिकडे. खाडीला पाणी किती आलं आहे, पूर्ण भरलं आहे वरती, मोरीपर्यंत भरलं आहे, वरच्या साईडला पण गेले वरती. हे बघा किती भरलं आहे. आणि मित्रांनो इकडे लावणी लावत आहेत. तर मित्रांनो यात मासे पण आहेत. मित्रांनो म्हैसोंडे गावातला सुंदरसा निसर्ग. इकडे आहे म्हैसोंडे गाव आणि इकडे आहे वाघवेवाडी नंबर एक आणि आपला आहे वाघवेवाडी नंबर दोन. तर मित्रांनो निसर्ग किती भारी आहे, मस्त वाटतं इकडं. तर मित्रांनो आपण तिकडे आता कामतात, आमच्याकडे तिकडे कामतात बोलतात, तिकडे आपलं भात आहे, म्हणजे आपलं भात आजी आजोबा आलेत भात लावायला. तर मित्रांनो जाऊया तिकडे. आता इथे होतो दोन मिनटं थांबलो होतो, ते आपले आपल्या इकडचेच आहे ते सर्व, तिकडे जात आहे आता. नाही बघा इथे गाई म्हशी चरतात. तर बघा कुठून जायला लागतंय, त्या साईडला आहे पूर्ण झाडी झुडपी, ते इथून जातोय कामतात. तर मित्रांनो आजी आजोबा सकाळी लवकर आले होते, उद्या किती लावून झाले. आपण तसं चालू रे रेशन आलो होतो, तर म्हणून इकडे येतोय कामतात बघायला. इकडे आहे स्मशान, ओ वाघवेवाडी नंबर एकचं स्मशान. मित्रांनो इकडून आपण जात आहे. हे बघा मित्रांनो इकडचा निसर्ग मस्त आहे. आम आणि आपलं शेत आहे कलंबट या गावात. कामतात कामतात आलो की क कलंबटला लागतो असा विषय. इकडे लागवड काजूची लागवड वगैरे केलेली आहे, काजूची लागवड वगैरे.
गवत मस्त आलं इकडं. बैलांसाठी वगैरे चारा चारा मस्त आहे इकडं. ते इथे नदी हे बघा, नदी आहे इथे. नदीला पाणी आहे थोडंसं. मित्रांनो सकाळपासून पाऊसच नाही पडला आहे आणि लोकांनी लावणी लावा घेतलेली आहे. काय करायचं आता पुन्हा बघा पर्याय इथं मासे आहेत बारीक बारीक. तर चला जाऊया. आणि तिकडे आहे आजी आजोबा. हे बघा दाढी किती मस्त आल्यात मित्रांनो. म मध्ये मध्ये बघ असे वरती आल्यात, बाकी साईड साईडला नाही. हे बघा कसे आहेत. आणि समोरच आहे खाडी. चला मित्रांनो जाऊया पटापट तिकडे. तिकडे जायचं, ते बघा दिसत असतील, तिकडे जायचं आहे. आताच बैल सोडले हे बघा, वाजले खूप. जेवायला जायचं वगैरे. आताच बैल सोडलेत. बघा आजी लावते. बघा इथं पण पर्याय मासे मित्रांनो, इथं मासे असतात. हे बघा, हे बघा आहेत, दिसत नसतील आता. हे बघा इथे आहेत मासे. हे बघा, हे बघा, हे बघा आहेत, खूप मोठे आहेत तरी. चला जाऊया पटापट तिकडे. इथे पण आहे असतील वरती. व वरलगन लागली इकडे पण, वरती चढतात. चला जाऊया ना. आपण फोड करायला आलेलो नंतर आपण इकडे फोड करायला आलेलो तेव्हा विहिरीत पाणी नव्हतं, कमी होती. पण आता बघा किती भरले विहीर. नंतर हाच पाणी पितात इथे आल्यावर. तो मासे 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 मित्रांनो बोईट आहे तिथे, दाखवतो थांबा. नाही दिसणार नाही. हे बघ बारीक बारीक आहेत, दिसतात की नाही माहिती नाही, पण आहेत मित्रांनो इथे. दाखवतो तरी पण जवळून घेण्यासारखं दाखवतो. हां घेतले तर नाही मित्रांनो येत आहेत. ते वरनं हे पडते. ते बघा, ते बघा आले, ते बघा आले, हे बघा आता हे येतील बघा लगेच. ते बघा आले, ते बघा आले, जमा झाले. हे बघा, हे बघा, हे बघा आता दिसले असतील. परत दाखवतो थांबा एकदा. आहेत मित्रांनो, मोठे मोठे आहेत. हा मला समोरच दिसतोय, तो मोठा आहे खूप, तो येत नाही ब्लॉगमध्ये.
हा बघा दिसला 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 दिसला, हा बघा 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 हा बघा केवढा आहे. आता आला होता वरती मित्रांनो पूर्ण, परत एकदा काढतो आम्हाला. नाही एवढा येत नाही, आता येईल बघा. आला तर येतात मित्रांनो. हे बघा किती आलेत, हे बघा, हे बघा तुम्हाला दिसत असतील, हे बघा, हे बघा किती आहेत, खूपच मित्रांनो आतमध्ये मासे मित्रांनो आहे. मित्रांनो तर मित्रांनो हे आणून सोडलेले आहेत मासे इकडे विहिरीत, यांची विहीर आहे आणून सोडले, आपली तर नाही विहीर. बघा आपले काजू मित्रांनो फोडीला आलं तिकडं काहीच पाणी नाही. आता बघा किती पाणी झालं इकडं, नुसते उपली सर्वीकडे, सर्वीकडे उपलीच उपली आहे. बघा इथे बांधाला किती उपले आहेत, बघा उपल्याच उपल्या इकडं. मित्रांनो इकडे पण मासे चढतात वरती, इकडे इकडे वरती मासे येतात इकडे. हे बघा किती पाणी आहे इकडे मित्रांनो. जास्त पण भाताला पाणी नाही, पण मित्रांनो कामतात खूप पाणी असतं इकडे, पण एवढा पण पाणी नको. चला तर मित्रांनो जाऊया खाली, दाखवतो कुठे चिखल पाडले ते. चला हे बघा इथे उपले तिथे, इथे खाली आपल्या बाजूला ट्रॅक्टरने नांगरतायत आणि आपण बैलाने नांगरतो. हे बघ इथे उपले तिकडे. हे बघा मित्रांनो, हे खातात काही काही ठिकाणी. हे बघा हे मित्रांनो खातात काही ठिकाणी, तर आपण नाही खात. हे बघा शिंपले काहीतरी यांना बोलतात, शिंपले म्हणून. हे बघा कसे आहेत, शिंपले म्हणून बोलतात. हे बघा अजून एक आहे, हे बघ कसे जॉईंट झालेत. हे बघा तीन भेटले मित्रांनो आलेल्या. मित्रांनो हे बघा इथे एक आहे, आपण नाही खात मित्रांनो हे. हे बघा चार, हे बघा चार काय खूप आहेत मित्रांनो. हे बघा, हे बघा इथे, हे बघा इथे, हे बघा आतमध्ये गेलाय. जाऊ दे मित्रांनो यांना. चला मित्रांनो जाऊया खाली. पेंडा घालतायत बैलांना. आत्ताच मित्रांनो हे झाले बैल सोडले, मी आम्ही आलो नेमका आणि बैल सोडले. चला जाऊया मित्रांनो. पाणी बघा इकडे किती खूप आहे, दाखव बघा किती पाणी आहे. ही भाताची दाळ बोलतो आम्ही, तुमच्याकडे काय बोलतात काय माहिती नाही, कमेंट करून सांगा. पकाची मध्ये मध्ये वरती आले परत खाली आले. मित्रांनो हे मध्ये मध्ये कशी खाल्ले माहिती आहे, किरव्याने खाल्ले. हे बघा किरव्यांचं बिल पण आहे इथे. हे बघा की किरवा पण खातो हा भात. असे ठेवले की हे बघा मध्ये मध्ये खाल्ले.
हे बघा मित्रांनो कशी मध्ये मध्ये खाल्ले, दाखवतो अजून कुठे खाल्ले ती. बघा कशी मध्ये मध्ये खाल्ले मित्रांनो, भारी वाटते पण मित्रांनो इथे. तर एका झाडाची चिखल झाली एका चोंड्याची, आणि वरनं मूड घेऊन आलो. हे बघा हे मूठ मूठ फेकायला मजा येते मित्रांनो, इकडे इकडे तिकडं इकडे तिकडे मूठ फेकायला मजा येते. बघा चिखल बघा कसं आहे चिखल. हो किमाट किमाट मित्रांनो, किमाट. बघा लावणी करते तिकडं, आव्हान काढतात पाण्यावर समुद्रासारखं वाटतं, लाटा येण्यासारखा. हो कसा तिकडे ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तेव्हा ट्रॅक्टर दाखवतो चला. यांची दाढ मित्रांनो मस्त आले. तर ना बघा मोठ केवढा मोठा आहे. हा बघा ट्रॅक्टर, तो ना खाजा नाही बघा एवढी गवत नाही काढते. बघा कसे गोल गोल फिरते चाकी, कप्पा कप कापते जमीन. कशी कुंपण घातले साईडने, सिस्टम भारी आहे. पाणी बघा कसं ठेवलंय मित्रांनो. किरवा, पांढरा किरवा मेलाय मित्रांनो.
एवढा कसा वहिनी आण एकदाच परत टाकायला.
वर फुल झाले, वर फुल झाले. आता बघूया कुठं ढकल ग शाट मारे ढकल.
मूठ फेकलेत काय? अगं नाही, ते ह्यांच्या तर ठेवलाय रे रेशन. अरे ते दुकानात, हा दुकानातच ठेवलाय. हे बघा इथे पातं लावलाय. हा गाडीत का ठेवू? बारकी गाडी आणली. हम्म हो नाही, तो बाहेर ठेवलाय. त्याला सांग, माहिती आहे.
आता तीन वाजता बंद करतील लग्न झाल्यापासून. इथं घ्या बघाय.
नाही खाडी केवढं पाणी वरती आलंय. शो बेडूक होता गेला, पूर्ण भरले. किती किती खोल असेल, खोल आहे मित्रांनो हे पण. हो रेती काढतात ना, त्यामुळे खोल झाले. पाऊस नाही पाऊस नाही बोलून पावसाचं स्वागत झालं आहे. पावसानं केलं आहे उद्घाटन इकडे येऊन. तर पाणी इकडं पाण्याची कमी नाही मित्रांनो, इकडे पाणी खूप असतं. तर पाण्याची कमी त्या साईडला आहे, जिथं आपण ब्लॉक्स चालू केलं ति तिथून तिथे पाण्याची खूप कमतरता आहे. एवढं न नदीतनं तर वरती उपसून घेऊ शकत नाही. इकडे नाही, की इकडे खूप उ उपली असतात मित्रांनो. या साईडला पाणी खूप असतं मित्रांनो. आता जाऊया पटपट, तिकडे पाऊस पण आलाय. आपण आपलं रेनकोट गाडीत आहे, तर जाऊया.
आ नाही आणले. तर मित्रांनो पाऊस कमी आहे म्हणून पटापट जातोय आपण. रेनकोट पण नव्हतं, छत्री पण नव्हती आणली. जातोय गाडीशी पटापट, तिथून जाणार आहोत घरी. मित्रांनो सकाळी सकाळी आजी आजोबा आले होते भात लावायला, म्हणून तेच बघायला आलो. अरे दाखवायला, अरे रेशन नाही आलं तिथे म्हैसोंडे गावात. तुला थोडंसं इकडे येऊन जावं, पाच दहा मिनिट लागतात यायला. मित्रांनो इकडे आलो होतो, आता जात आहे घरी. तर जिथून आलो तिथून जात आहे. खालून पण रोड आहे, ते खाडीकडनं आहे, म्हणून इकडे आलो आहे. जातो आहे घरी. हे बघ इकडे लागवड बिगवड सर्व केलेले आहे. इकडे पण काजू आंबे वरती पण आहे. आता जात आहे घरी मित्रांनो. आपल्याला काही सकाळी यायला जमलं नाही म्हणून आता आलो तो. पण इथं कुंपण खूप मोठे आहे, यामध्ये मोठे मोठे काजू आहेत, झालेत मोठे. पहिले छोटे कमी होते, आता वाढले. खूप बिया येतात तिकडे ह्याच्या काजून. बघ कशी कुंपण मारले जायला. वर वरती पण काजू, खाली पण काजू, काजूच काजू आहेत. आंबे तरी लावायचे. इकडे पण शेती खूप. कोकणात सध्या लोक आता शेतीत लावतात. जाव्या घरी. इकडे दोन बोट आहेत, ते इथून वालू काढतात. हे बघ इथे वालू काढलेले आहे. किती मस्त वाटते बघा इथून, खूप भारी वाटते. हे बघा मित्रांनो किती हात लाल झालाय. कोणत्या झाडाने झालंय सांगा. हे बघा किती लाल झालाय नजारा. वाघवेवाडी नंबर एकची घरं सर्व, आणि त्या साईडला येतो म्हैसोंडा. वा किती भारी वाटते. तो जात आहे घरी. लावून झालंय ते खालचं पण झालं, इथून दोन तीन राहिलेत चोंडे. आमच्या आमच्या साईडला चोंडे खूप मोठे असतात. एका तुमच्याकडे असतात कसे असतात काय माहिती नाही, केवढे मोठे छोटे कसे असतात. आमच्याकडे तर खूप मोठे असतात. चला जाऊया घरी. मित्रांनो बघा इथे रेशन आहे आजीचं आणि आहे माझं. चला तर मित्रांनो मित्रांनो आता कलंबटला आहे. कलंबटला श्री धावजीदेव प्रसन्न या या मंदिराच्या बाहेर आहे. तर मित्रांनो मंदिराच्या आतमध्ये जाणार नाही, मंदिराच्या बाहेरच आहे. चला तर मित्रांनो जाऊया घरी आता. देव मंदिर आहे श्री देव धावजी देव देवाचं मंदिर. मंदिर खूप छान आहे. तर मित्रांनो जातोय घरी, तर जाऊया. तर मित्रांनो आजची व्हिडिओ कशी वाटली तर आवर्जून कळवा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर बाय बाय, टाटा.